सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या कोकाटेचा धिक्कार असो. अरे बुलंद आवाज कोणाचा?
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला धुळ्यात शिवसेनेतर्फे जोडे मारो आंदोलन.
अरे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी विरुद्ध बोलणाऱ्या माणिकराव कोकाटेचा. अरे बुलंद आवाज कुणाचा?
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या विधानाचे पडसाद धुळ्यात देखील उमटताना दिसून आले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्याविरोधात धुळ्यात ठाकरे गट शिवसैनिक आक्रमक झाल्याचे दिसून आले असून या ठिकाणी झाशी राणी पुतळा परिसरामध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारून शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत ठाकरे शहर शिवसेनेचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले असून यावेळी कृषीमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांच्या वतीने करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
माणिकराव कोकाटेंनी कालच नाही तर 3.5 महिन्यांपासून कृषी मंत्री झाल्यापासून माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांचे मंत्री असून ते शेतकऱ्यांवर असूड उगवत आहेत की काय असं जाणवत आहे. त्यांच्या काहीतरी विचित्र बोलण्याने आधीही शेतकऱ्यांना म्हटलं की शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्यात आलं, नंतर काल सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर गेले, त्यांचे अश्रू न पुसता, कारण की एकीकडे महायुती सरकारने ज्या वेळेला त्यांना सत्तेची हवस होती त्यावेळेला निवडणुकीच्या आधी त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही आमची सत्ता आल्यावर आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा आम्ही सातबारा कोरा करू, अशी एकीकडे भाषा केली होती. आणि हे मुजुरी सरकारने सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी तर अर्थमंत्रींनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलीच नाही. उलट आपण बघितलं की अवकाळी पावसामुळे माझ्या शेतकरी मायबापाचं किती नुकसान झालं आणि हे नुकसान बघायला जायसाठी माणिकराव कोकाटे जातात आणि बांधावर, नाशिकच्या इथे बांधावर जातात आणि म्हणतात की तुम्ही कर्जमाफी मागतात, कर्जमाफी झाल्यावर तुमच्या लेकराबाळांचं, म्हणजे त्यांची तर लेकराबाळाचं म्हणूच शकत नाही कारण की ते तेवढे त्यांची नैतिकता नाही, पण तुमच्या मुलांचं लग्न लावतात, साखरपुडे करतात असं माणिकराव कोकाटे म्हणतात. मला त्यांना विचारावंच वाटतं, कर्जमाफी झाल्यावर की माझ्या शेतकऱ्यांना तो पैसा मिळत नाही, तो बँकेत येतो, कारण की माझ्या शेतकऱ्यांनी हा पैसा पीक कर्जासाठी किंवा माझ्या शेतकऱ्याने हा पैसा हा पाईपलाईन करण्यासाठी किंवा शेतीचा अवजार आणण्यासाठी घेतलेला असतो, पण शेतकरीला ते कर्जमाफी होत नाही म्हणून त्याला शेती विकावी लागते, आत्महत्या करावी लागते. अहो, एकीकडे कृषी मंत्री, तुम्ही कृषीप्रधान माझा देश आहे आणि एकीकडे जर शेतकऱ्याच्या लेकराबाळांवर एवढा असूड उगवत असणार आणि इतकं घाणेरडं वक्तव्य करत असणार तर आम्ही शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांची खरी शिवसेनेच्या वतीने आज माणिकराव कोकाटेंचा जाहीर निषेध करत आहोत.